Wow, wow, what a village. काय गाव आहे राव. वाव, किती मस्त वाटतं ना, एकदम नॅचरल वातावरण आणि शुद्ध ऑक्सिजन. आहा, किती मस्त वाटते ना. आणि इकडे नदी आहे, तलाव पण आहे. वाव, म्हणजे इथे आंघोळ करायला मज्जा येते. आणि हे काय, इकडे झाड झुडपं, झाडावर चिमणीचं पिल्लू. आणि हे काय, पोपट पण आहे. वाव, पोपटाला दगड मारूया, दगड मारूया, पोपटाला दगड मारूया. पोपट नाही उडाला. Wow, I like it. ए पोपटा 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 बोलतो बोल, देऊ का तुला पेरूची फोड? Wow, I like it. किती मस्त वाटते ना, एकदम नॅचरल वातावरण, शुद्ध ऑक्सिजन. नाहीतर आमची मुंबई जिकडे पाहावं तिकडे नुसतं गर्दीच गर्दी. बसमध्ये गर्दी, ट्रेनमध्ये गर्दी, रस्त्यावर गर्दी, सगळीकडे गर्दीच गर्दी. असं वाटते माणसं आहेत की मशीन. आणि इथली संस्कृती, काय संस्कृती आहे, वा. आता हेच बघा ना, आता मी मुंबईवरून आलो, बसस्टॉपवर उतरलो आणि तिथून इथपर्यंत पायी पायी निघालो होतो, तर एक व्यक्ती माझ्याकडे आला आणि आपल्या सायकलनी मला या चौकापर्यंत आणून सोडलं. आणि वरून म्हणतो कसा, काही चहा वगैरे घेता राव. वाव, काय ही संस्कृती, काय हे संस्कार. Wow, I like it, I like it, I like it, I like it. I like. हे तर माझे मामा. वाव, मामा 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 मामा.
मामा?
यस मामा.
कोण मामा? कोणाचा मामा? मेरे कोणसे बहिणी का पोरगा है बे तू?
ओ मामा, ओळखा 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 ओळखा.
ओळखा नाही. तुला पाहिजे असेल तर देसी भेटते, मोवाची भेटते, ओळखा नाही भेटत.
ओ मामा, मला ओळखा, मी लक्षू लक्षू लक्षू
कोणता ढिचू होत का? कोणता ढिचू ढिचू लावला?
ढिचू. ओ मामा, डिचू डिचू नाही ना, लक्षू लक्षू लक्ष्मीकांत ठेंगरे, मुंबई VT city Chhattisgarh, ढिशाव ढिशाव.
म्हणजे तू त्या शांताबाईचा पोरगा हो?
मामा, कसलं नाव घेतलं मामा. ओ मामा, जेव्हापासून शांताबाई गाणं मार्केटमध्ये आलं ना, तेव्हापासून माझ्या मम्मीनं आपलं नावच बदलवून टाकलंय.
का नाव ठेवलं भाषा?
शांटू शांटू शांटू.
मस्त ठेवलास का? झिंटू झिंटू.
ओ मामा, झंटू नाही ना, शांटू शांटू.
नाही, बरं आहे, बरं आहे, शांटू बरं आहे.
यस मामा, यस.
पण हो का भाषा? नाही, तू इकडं कसा का?
हा हो मामा, कसले प्रश्न विचारताय मामा.
हो, म्हणजे तू कशासाठी आला?
मी कशासाठी आलोय?
हो.
नाही म्हणजे मी कशासाठी आलोय?
हो, कशासाठी?
मी कशासाठी आलोय? मी लग्न करायला आलोय मामा, लग्न लग्न लग्न.
वा भाषा, वा वा. माझे कार्याचे पांढरे होऊन गेले का? पण आजपर्यंत कोणी माझ्या लग्नाचा विचार केला नाही. पण माझा भाषा इकडे आला आणि माझ्या लग्नाचा विचार करते. वा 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 भाषा.
बरं वाटला भाषा, माझ्या लग्नाचा विचार केला भाषा, तुझ्यासारखा कोणीच नाही पाहिलं. माझा लाडाचा भाषा, वा वा भाषा.
ओय मामा, मी तुमचं लग्न नाही, मी माझं लग्न करायला आलोय मामा.
हा,
येस
तू तुझा लग्न करायसाठी हो का?
येस मामा. या.
काहून त्या मुंबईच्या पोरी मेल्या का?
ओ मामा, त्या मुंबईच्या मुली म्हणजे काय मुली असतात का मामा? नाही म्हणजे त्या मुलीच असतात. बट कसं मामा, त्या रात्र रात्रभर जागतात मामा. हा, व्हॉट्सअपवर चॅटिंग काय करतात, मेसेज काय लिहितात, एकाला हाय म्हणतात, दुसऱ्याला बाय म्हणतात, तिसऱ्या संगत पळून जातात मामा. मामा रात्रभर दारू काय पितात, सिगरेट काय ओढतात, असल्या मुलीचे. आणि मामा त्यांचे कपडे बघितले का? कपडे
भाषा
हा बघितले का कपडे?
काहून का झाला का त्या कपडेच घालत नाही?
मामा कपडे घालतात का मामा? पण बट कशा मामा ते. ओ मामा, ओ मामा, ओ मामा, त्यांचे कपडे म्हणजे काय मामा, ते एवढुले एवढुले कपडे मामा. असं वाटते मामा त्यांचे कपडे शिवता शिवता टेलरच मेला की काय, घालावं की पुसावं मामा. असल्या असल्या मुलींशी, मुंबईच्या मुलींशी, असल्या मुलींशी मला अजिबात लग्नच करायचं नाही. मला कशी गावातील घरंदाज लाजाळू, जिच्यामध्ये काहीतरी वेगळं पण असायला पाहिजे मामा. I like it. मला असल्या मुलीशी लग्न करायचं आहे मामा. असली मुलगी मला इथे मिळेल ना मामा?
भाषा तू अजिबात फिकीर नको करू ना, मी आहो ना, मी आहो, पोरगी पाहून देतो ना, लग्न देतो का?
वा मामा, I like it मामा. वा मामा,
हा मी करून देतो, काय अजिबात फिकीर करू नको, तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
येस मामा, येस मामा.
पण भाषा
वा मामा,
हो का?
हा
हा का हो का आणलं
मामा, ये ये, this is guitar मामा, गिटार गिटार.
का आता गटार हो का?
मामा गटार नाही ना मामा, गिटार गिटार.
हा
याच्यातून म्युझिक वाजते, म्युझिक. ओ मामा, मागे येऊन नाही, पुढे येऊन वाजते. गाना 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 मामा, गाना.
हा हा
तेरा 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 गुरु.
भाषा भाषा हा काव का कसा तुझा नाही का? अगा वेळ कोणती, काळ कोणता? अरे आमच्या खेड्यामध्ये कसं आहे, सकाळ सकाळच्या प्रहारी कसं आहे, भक्त संगीत झाला पाहिजे, भजन झाला पाहिजे.
येस मामा, I like it भक्ती संगीत, I like it भजन मामा, भजन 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 मामा, भजन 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 भजन.
हा
केशवा वा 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 माधवा वा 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 केशवा केशवा वा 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 वा.
माझ्या
केशवा वा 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 वा.
माझ्या नको का?
काय झालं मामा?
नाही का तुझा भजन ऐकून नाही का प्रसन्नच नाही, प्रसन्नच झालं भाषा. नको का या तुझ्या? नको नको. एक काम कर,
ऐकायचं नाही मामा. This is भजन मामा.
नाही भाषा.
नो भजन कीर्तन.
हा नाही का पुरा प्रसन्नच झालो.
ओ नो कीर्तन, ओनली भजन भजन भोजन भजन.
राहू दे राहू दे राहू दे भाषा. हो भाषा, मुंबईहून आलास तू?
नो. हा येस येस मामा येस.
हा म्हणजे थकला असेल. बस चहा घे.
जोगीराम मामाची स्पेशल चहा, जोगीराम मामाची स्पेशल चहा. मामाच्या गावाला जाऊया, मिठी मिठी चाय घेऊया. मामाची चाय मिठी, मामाची चोटी मोठी.
भाषा, अरे अशी चहा तुला भेटणार नाही.
वा मामा, वा मामा, I like it special चहा मामा.
एक नंबर चहा का घे.
Wow, I like it मामा, I like it,
हा
I like it मामा, I like it मामा, I like it,
स्पेशल चाय. हा संत्री म्हणते आमदार खासदार.
I like it मामा.
कशी वाटली भाषा?
Wow, I like it मामा, I like it. अख्ख्या आयुष्यात अशी चहा कधी घेतलीच नाही मामा. वाव.
वा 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 वा. मी का म्हणतो भाषा, तू लग्न करणार आहेस बरोबर आहे?
येस मामा, येस येस मामा.
लग्न करायचा म्हणला तर घरचा दारचा नाही का सगळा काही आला पाहिजे.
या वा वा
त्यापेक्षा एक काम कर, मी चाय कशी बनवायची हे तुला शिकवतो.
हा मामा, I like it मामा, I like it.
हा ये भाषा. अगा अगा भाषा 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 भाषा, असं कावरील्यावरून काऊन करत का?
मामा मामा, मी जे बघितलं ते तुम्ही बघितलं का मामा?
हो भाषा, मी आता पाहिलो का?
वा मामा, I like it मामा, I like it. खरं खरं सांगा मामा, मी जे बघितलं ते तुम्ही बघितलं ना मामा?
हो भाषा, मी सगळंच पाहिलो.
वा मामा, मग खरं सांगा मामा, तुम्ही काय बघितलं?
मी का पाहिलो का? मी काहीच नाही पाहिलो.
मग काय घंटा बघितला? हो मामा, आता इथून एक तरुण मुलगी लचकत लचकत ठुमकत ठुमकत लचकत लचकत ठुमकत ठुमकत, तिच्या कमरेवर ते गोल गोल होतं मामा, गोल गोल.
अच्छा गोल गोल म्हणजे चेंडू चेंडू.
हा ते का क्रिकेट खेळते का मामा? ते गोल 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 भरतात पितात ते. हा गोल गोल.
दारू दारू.
ए मामा, ते का बेवडी आहे का?
आ
ओ मामा, ते गोल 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 ते भरतात, पितात, आंघोळ करतात हे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तो घगरा घगरा.
Yes yes yes, that is ghagra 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 ghagra.
हा हा.
मामा, ती आता ते घगरा घेऊन कुठे गेली असेल मामा?
मला सांग भाषा, आमचा खेडागाव, आता खेडागावामध्ये सकाळी सकाळी आमच्या गावच्या पोरी पाणी भरासाठी विहिरीवर जातात.
यस, wow, that's like you.
हा
विहिरीवर पाणी भरायला. वाव, I like it मामा. म्हणजे आता ती समजा विहिरीवर पाणी भरायला गेली असेल आणि समजा तिचा पाय घसरून समजा ती विहिरीत पडली मामा, तर मी हळूच धावत धावत जाईन मामा आणि हळूच दोर टाकेन आणि मग तिला अलगद बाहेर आणेन आणि मग माझं इम्प्रेशन पडेल आणि मग मी तिला म्हणेन I love you. Wow.
भाषा, ए भाषा, अगं खेडागाव हो का भाषा, कुमारी हो भाषा, येते दाबू दाबू मारतात असं नको.